वर करायचे आहेत. सर्व महिलांनी पुरुषांनी दोन्ही हात वर करून अभिवादन करायचं आहे. दोन्ही हात वर करा, इकडे दोन्ही हात वर करून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिवादन करायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या अतिशय विराट अशा सभेला उपस्थित आपले महायुतीचे उमेदवार पियुष गोयल साहेब, राम नाईक साहेब, गोपाळ शेट्टी साहेब आणि आपले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रवीण दरेकरजी, प्रकाश सुर्वे, गोपाळ शेट्टी साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित मोठ्या संख्येने इथे नजर पोचत नाही तिथपर्यंत महिला आघाडी बसलेली आहे. महिला शक्ती, नारी शक्ती, आपल्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज आणखी एका सभेला मला जायचं आहे, म्हणून मी आपली रॅली पाहिली आहे. पियुषजी, आपल्याला एवढा प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय की आपला विजय निश्चित झाला, तर लीड मोजायचं आहे. सगळ्यांना बोलू आपण 7 वाजता सकाळी. आणि म्हणून पियुषजी केंद्रात काम करताना नेहमी मुंबईची बाजू उचलून धरत होते आणि एक मुंबईकर याचा त्यांना सार्थ अभिमान होता. आणि म्हणून मुंबईसाठी नेहमी काय मिळालं पाहिजे, काय केलं पाहिजे. रेल्वे मंत्री असताना देखील त्यांनी अनेक कामं केली. AC local पण तुमच्याच काळात आली, तेव्हा काही लोक म्हणाले कशाला AC local, आता तर AC local पण फुल भरून व्हायला लागली आहे. आणि म्हणून आज ज्या ज्या खात्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली त्या त्या खात्यामधून आपण मुंबई आणि महाराष्ट्रासाठी खूप काय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कोषाध्यक्ष असल्यामुळे दिल्लीतून कसे पैसे आणायचे हे आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपल्याला नक्की या ठिकाणी जी संधी मिळाली आहे, पुन्हा मंत्री होणार आपण आणि त्या मंत्रिपदाचा वापर मुंबईसाठी तर होईलच, पण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी देखील होईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आज राम नाईक साहेबांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, गोपाळ शेट्टी पण इकडे आहेत, सगळे आमचे प्रकाश आहे, प्रवीण आहे, सगळे लोक इथं आहेत आणि मीनाताई आहेत, आता बावनकुळे पण आलेले आहेत, म्हणजे अख्खा प्रदेश पण आलाय.
राज्य पण आलंय. आणि मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, एक लोकप्रतिनिधी कसा असावा तर पियुष गोयल यांच्यासारखा असावा. अशा प्रकारचं एक काम आपण केलेलं आहे. आणि त्यामुळे दिल्लीमध्ये देखील मुंबईचा आवाज घुमवला तुम्ही. आणि थांबा ना बाबा, आणि मुंबई दिल्लीत असं म्हणतात, गोयल बोले और दिल्ली डोले. आणि म्हणून खरं म्हणजे आपण अतिशय अभ्यासूपणे कुठलाही विचार मांडता. आपल्याला मुंबईची खडानखडा माहीत आहे, महाराष्ट्राची पूर्ण माहिती आहे. आणि असा जेव्हा लोकप्रतिनिधी दिल्लीमध्ये जातो, खासदार होतो, आता तुम्ही तेव्हा राज्यसभा होता, आता लोकसभेत जाणार, आता तुम्हाला खूप बोलायला, तुम्हाला उत्तरच द्यायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. या देशामध्ये 10 वर्ष मोदीजींनी केलेलं काम जे काँग्रेसला 50-60 वर्ष करता आलं नाही, ते आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि महायुतीने हे आपलं 2 वर्ष जे काम केलं महायुती सरकारने, आज मुंबई बदलतोय. मुंबईचे रस्ते सुशोभीकरण, आपला दवाखाना, सगळे हॉस्पिटल, हे सगळं जे आपण करतोय याचा देखील आणि या महाराष्ट्रामध्ये 2 वर्षामध्ये आपण सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या माता भगिनी आणि युवा, ज्येष्ठ सगळ्यांना आपण त्याच्यात घेतलंय. खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना आपल्याला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे. आणि म्हणून ही निवडणूक फक्त एका मुंबईतल्या मतदारसंघाची नाही, फक्त पियुष गोयल यांची नाही, तर ही देश घडवणारी निवडणूक आहे, देशाला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे, देशाच्या प्रगतीची निवडणूक आहे. ही निवडणूक राष्ट्र घडवणारी आहे. ही निवडणूक देशाला महासत्तेकडे नेणारी निवडणूक आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांना आपल्याला फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार. ज्या प्रधानमंत्र्यांना आता पाकिस्तान पण चळाचळा कापतो ते प्रधानमंत्री, या देशाचे प्रधानमंत्री ज्यांनी 10 वर्षात एकही सुट्टी घेतली नाही, पूर्ण जीवन देशाला समर्पित केलंय. एक देशभक्ती, राष्ट्रभक्ती, एकीकडे कट कमिशन करप्शन, करप्शन फर्स्टवाले एकीकडे, दुसरीकडे आपले मोदीजी नेशन फर्स्ट, पहिलं राष्ट्र, पहिला देश, पहिला विकास. आणि म्हणून या देशाकडे आता पाकिस्तानची पण डोळे वटारून बघण्याची हिंमत नाही, केवळ आणि केवळ मोदीजींमुळे. मोदीजी म्हणतात तुम्ही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर पाकिस्तान में घुस के मारेंगे, अशी हिंमत कुणाची आहे? आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर बांधलं. करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंही स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, काश्मीरमधलं 370 कलम हटवावं. आपलं स्वप्न कुणी पूर्ण केलं? बाळासाहेबांचं स्वप्न कुणी पूर्ण केलं? करोडो राम भक्तांचं स्वप्न कोणी पूर्ण केलं? मोदीजींनी. आणि म्हणून जेव्हा राम मंदिराची टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, पण मोदीजींनी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली, उद्घाटनही केलं. आणि म्हणून जय श्रीराम, जय जय श्रीराम. विकास केलाय तो आपल्याला माहीतच आहे. डबल इंजिन सरकार आहे. मी महिलांना खास करून विनंती करतो की मी म्हणालो फक्त लीड मोजायचं आहे, पण मतदान तुम्ही जेव्हा जास्त कराल तेव्हा लीड वाढणार आहे. आणि म्हणून मोदीजींनी भाषणात परवाच्या सांगितलं, महिला भगिनींनी सकाळी 7 वाजता उठून पहिलं आपलं मतदान करायचं. 7 मतदानाला गेल्याबरोबर आपल्या घरातल्या सगळ्यांना, अरे बाबा थांबा ना, मतदान सांगू दे, आणि आपल्या घरातल्या सगळ्यांना तयारीत राहायला सांगायचं, मतदान करायचं आहे. तुम्ही गेलात की पाठून आपला सगळा परिवार आला पाहिजे, नाही तर नाश्ता करतो, जेवतो, मग थोडा आराम करतो, असं केलं तर लीड मिळेल का? आणि म्हणून मोदीजींनी पहिलं काय केलं माहित आहे? नवीन संसद भवन बांधलं, त्याच्यामध्ये पहिला निर्णय काय घेतला? महिलांना 33% आरक्षण देण्याचा.
आता पुढच्या वेळेस आम्ही लोक कमी होऊ आणि तुम्ही इकडे वाढाल. आणि म्हणून मोदीजींचा जे काही आपल्याला संदेश आहे तो आपण पाळणार ना. सकाळी 7 वाजता पहिलं मतदान महिला भगिनींनी आणि आपल्या परिवाराला पण त्याचबरोबर मतदानाला घेऊन जाणं आणि सगळ्यांचं मतदान करून घेणं. ऊन असेल, लग्न सराई आहे, परंतु आपलं हे आपण म्हणतो ना, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, असं आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. 20 तारखेला आपल्या भागातलं मतदान जास्तीत जास्त झाले पाहिजे. कोणी गावी गेले असतील, कोणी बाहेर गेले असतील, कोणी सुट्टीवर गेले असतील, त्यांना सगळ्यांना बोलवा. फक्त एक दिवस 20 तारीख, आणि मग नंतर 5 वर्ष पियुष गोयलजी तुमची सेवा करणार आणि या मुंबईचा काया पालट करायला जे काय प्रयत्न आहेत केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करू, एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. तुमची रॅली पण मी पाहिली, तुमची सभाही पाहतोय, एवढा प्रचंड जनसमुदाय आज तुमच्या पाठीशी आहे. पियुष गोयलजी, आपण एक लोकप्रिय आणि लोकमान्य नेता आहात आणि म्हणून याची पोचपावती आपल्या कामाची येत्या 20 तारखेला ही जनता दिल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी केल्याशिवाय राहणार नाही. 20 तारखेला कमळा समोरचं बटन दाबून पियुष गोयल यांना विजयी करा. तुमच्या कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत, पियुष गोयल यांना मत म्हणजे मोदीजींना मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
साहेब, एक मिनिट फक्त. मी माझ्या सर्व महिलांना विनंती करतोय, आपण जरा जागेवरून उठा, उठून उभ्या राहा सर्वांनी, सर्व महिलांनी उठून उभ्या राहा.